आणि आपल्या चर्चेकडे वळूया. सर्वांना दिवाळीच्या आणि आजच्या लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज लक्ष्मीपूजन म्हणजे आपल्यावरती सदोदित या लक्ष्मीची कृपा राहावी यासाठी आज तिन्ही सांजेला सगळीकडेच प्रार्थना होते. असं म्हणतात की लक्ष्मी चंचल असते आणि तिला आदरानं थांबवावं लागतं, अन्यथा ती थांबत नाही. मतितार्थ असा की पैसा हातात राहिला की तो कुठून येतो आणि कुठे जातो हे कळत नाही आणि त्यासाठी त्या पैशाचं, त्या लक्ष्मीचं नियोजन आवश्यक असतं आणि त्यासाठी गरजेची असते आर्थिक शिस्त. तर हे आर्थिक नियोजन कसं करावं, त्यासाठी आर्थिक शिस्त कशी लावून घ्यावी? आपले आजोबा, वडील हे कदाचित सांगत असतील की एफ डी करा, सोनं खरेदी करून ठेवा, शहरात एखादं लहानसं घर घेऊन ठेवा वगैरे, पण याला आर्थिक शिस्त म्हणावी का? वर्तमानातली गरज आणि भविष्यासाठीची गुंतवणूक यातला समतोल कसा साधता येईल? शेअर मार्केट, म्युच्युअल फंड यासारख्या बाजारातल्या चढ उतारांवर अवलंबून असलेल्या पर्यायांकडे कधी वळावं, कसं त्याचं नियोजन करावं? एक घर असताना इन्व्हेस्टमेंट म्हणून घर घेणं हे फायद्याचं असतं का? सोन्यात गुंतवणूक करावी का? सरकारी bond, P P F, N P S यासारख्या सरकारी स्कीम्स फायद्याच्या असतात का? वगैरे सगळ्याच गोष्टींमागचं अर्थकारण आज आपण समजून घेणार आहोत. आणि याच संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत सहभागी होत आहेत P एन गाडगीळ अँड सन्सचे सीईओ अमित मोडक. स्वागत आहे आपलं. शेअर बाजार मार्केट तज्ज्ञ केदार ओक आपल्यासोबत आहेत आणि तांबे फॉर्च्यूनचे संचालक करण तांबे आपल्यासोबत आहेत. मी सुरुवातीला मोडक सर आपल्याकडे येते, कारण सोनं सध्या वेगळी उंची गाठतंय. एक लाख पस्तीस हजारचा आकडा सोन्याने गाठलेला आहे. या क्षणाला सोनं इतकं तीव्र चढ चढत असताना सोन्यामध्ये गुंतवणूक शहाणपणाची म्हणायची, म्हणजे गरज असेल तिथे सोनं घ्यावं, पण गुंतवणूक म्हणून सोनं आत्ता हा पर्याय असेल का?
नक्कीच पर्याय असेल, कारण आपण घरातल्या लग्न कार्याकरता सुद्धा पैसे साठवत असतो विविध वेळेला.
हम्म
आपल्या हिंदू पद्धतीनुसार किंवा भारतीय संस्कृतीनुसार आपल्याला सोनं ही एक गरज आहे, कारण की आपल्याकडे जेव्हा लग्न कार्य होतात किंवा मोठाले सण साजरे केले जातात, त्या दागदागिने घालणं ही आपल्याकडची प प्रथा आहे, परंपरा आहे.
हम्म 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 हम्म
आणि ती जर आपल्याला साजरी करायची असेल तर त्याकरता सोन्याची गरज लागणारच आहे.
हम्म
म्हणजे आज एखाद्याला मुलीचा जन्म झाला एखाद्याच्या घरात आणि वीस वर्षांनी तिचं जर लग्न होणार असेल तर वीस वर्षामध्ये साधारणपणे तिला जर का दहा तोळे सोनं लागणार असेल लग्न साजरं करण्याकरता, तर ते दहा तोळे सोनं एका वेळे घेणं शक्य नाही.
हम्म हम्म
हे आत्ताच्या वाढीवरून आपल्या लक्षात येईल की एखाद्याने जर काही तरतूद केली नसेल तर अचानकपणे त्याला दहा तोळे सोनं म्हणजे जवळपास तेरा लाख रुपयाचं सोनं घ्यावं लागेल आणि त्याचं सगळं आर्थिक नियोजन बिघडू शकेल.
हम्म हम्म
तर त्याच्यापेक्षा जर आपल्या घरामध्ये एखाद्या कन्येचा जन्म झाला आणि तिला पुढील तिची कार्याची जर आपल्याला तरतूद करायची असेल तर त्याकरता थोडं थोडं सोनं घेत जाणं गरजेचं आहे.
हम्म.
आणि सोनं हे दीर्घकालीन आपल्या उपयोगाचं आहे. म्हणजे केवळ घरामध्ये कन्यारत्न आलं तरच सोनं घ्यावं असं नाही, एक आपल्याला गुंतवणूक पर्याय म्हणूनही सोनं कायम घेत राहणं चांगलं आहे.
हम्म.
कारण की सोन्यामुळे आपल्या रुपयाची जी अवमूल्यन होतं, त्याची जी क्रयशक्ती कमी होत जाते, आपल्याला खरेदी करता येण्याची जी ताकद कमी होते त्याची, ती रिस्टोअर करायची फक्त ताकद सोन्यामध्येच आहे, बाकी कशातही नाही.
हम्म. हम्म. बर.
त्यामुळे सोन्यातली गुंतवणूक ही गुंतवणूकच आहे, म्हणजे ती काय असं फक्त दागिन्यापुरते बघून उपयोग नाही, तर ती गुंतवणूक म्हणूनही बघणं गरजेचं आहे.
हम्म. बर.
आणि त्यामुळे आता ई टी एफ नावाचा प्रकार आहे की याच्यामध्ये तुम्ही टप्प्याटप्प्याने सोनं थोड्या थोड्या किमतीचं घेऊन एकत्रित ॲक्युम्युलेट करू शकता.
हम्म.
गव्हर्नमेंटनी काही काळापूर्वी दोन ग्रॅम इक्विव्हॅलंट वजनाचे एस जी बी काढले होते, सॉव्हरेन गोल्ड बॉन्ड.
हम्म. हम्म.
काही कारणाने ते बंद करण्यात आले, परंतु त्या व्यतिरिक्त ई टी एफ हे आपल्याकडे बारा महिने चालू असतात आणि त्याच्यामध्ये कधीही आणि किती छोट्या छोट्या रकमेची सुद्धा आपण गुंतवणूक करू शकतो.
हम्म. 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 बर, म्हणजे थोडक्यात तुम्ही असं सुचवताय की दीर्घकालीन गुंतवणूक म्हणून सोन्याकडे बघावं.
त्यामुळे सोन्यात हो, कारण की आता गेल्या पंधरा वर्षाचा आपण इतिहास बघितला, पंधरा ते वीस वर्षाचा, तर साधारणपणे वार्षिक सी ए जी आर म्हणजे चक्रवाढीने आपल्याला दहा ते अकरा टक्के त्यात परतावा मिळाला आहे की जो बँकेच्या एफडीत पण मिळालेला नाही, आणि तो इथून पुढे वाढतच जाणार आहे, कारण आर्थिक अनिश्चितता वाढणार आहे आणि रुपयाचं काय किंवा कुठल्याही चलनाचं काय अवमूल्यन हे घडतच राहणार आहे.
हम्म. हम्म. बर. हम्म. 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 मी येत त्याच मुद्द्याकडे येत होते, आर्थिक अनिश्चितता. I am sorry, मी बाकीच्या पॅनल्सना रिक्वेस्ट करते की मोडक सरांना जायचं, त्यामुळे मी एक दोन प्रश्न आधी त्यांना घेते. मोडक सर, आर्थिक अनिश्चितता आत्ता जगभरात आहे, युद्धाची परिस्थिती आहे अनेक देशांमध्ये, त्याच्यामुळे एक सेफ पर्याय म्हणून बरेच देश सोनं खरेदी करतायत आणि त्यामुळे सोन्याच्याही किमतीमध्ये एवढा वा एवढी वाढ आपल्याला होताना दिसतीये.
होय. होय.
परिस्थिती पुढच्या काही वर्षात बदलली तर सोन्याची किंमत कमी होऊ शकेल का? सध्याचं चित्र तुम्हाला काय दिसतंय? या क्षेत्रातले एक्सपर्ट म्हणून काय बघता तुम्ही?
एक रशियावरती ज्या प्रकारे बंधनं लादली गेली अमेरिकेकडून, त्याच प्रकारे जर इतर देशांवरती बंधनं लादली गेली तर त्या देशांची पर्यायाने नुकसान होऊ शकेल, त्यांना डॉलरमध्ये व्यवहार करणं शक्य राहणार नाही.
हम्म. हम्म.
मग डॉलरमध्ये व्यवहार करणं शक्य राहणार नाही तर दुसरा काय पर्याय आहे, तर सोनं हाच एकमेव पर्याय आहे.
हम्म.
त्यामुळे बऱ्याच देशाच्या सेंट्रल बँकांनी त्यांच्या केंद्र सरकारांच्या धोरणानुसार डॉलर काही प्रमाणामध्ये विकून सोन्याची खरेदी केली, कारण की त्यांना डॉलरचे जे त्यांचे परकीय साठे होते, म्हणजे फॉरेक्सचे साठे म्हणतात त्याला, तर ते रिप्लेस करायचे होते आणि ते रिप्लेस करायला सोन्या व्यतिरिक्त दुसरा पर्याय नव्हता, कारण दुसरं कुठलं चलन घ्यायचं तर परत त्या चलनालाही रिस्क आहे.
हम्म. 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 हम्म.
सोन्याला तशी रिस्क नाहीये, चलन कुठलीही येवत जावत सोनं हे अबाधित राहणार आहे.
खरंय. हम्म. हम्म.
आणि त्यामुळे आता सोन्याची जी किंमत वाढते ती प्रामुख्याने सेंट्रल बँकांचे जे मोठ्या प्रमाणात खरेदी होते त्याच्यामुळे वाढतीये.
हम्म.
आणि ती जी खरेदी होते ती एकदा चेस्टमध्ये गेली, लॉकरमध्ये गेली की ते पटकन बाहेर पडायची शक्यता नसते, कारण त्यांना फॉरेक्स रिझर्व्हचं बॅलन्सिंग करायचं असतं आणि फ्युचरची जे काय रिस्क असते ती एलिमिनेट करायची असते.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे तेव्हा जर का शांतता निर्माण झाली तर ते अचानकपणे सोनं बाहेर काढतील, विकतील आणि मग सोन्यामध्ये क्रॅश होईल वगैरे.
हम्म. हम्म.
या सगळ्या ज्या आहेत त्या परिकल्पना आहेत असं आपण म्हणायला हरकत नाही.
बर, मोडक सरांच्या ऑफिसला पूजा आहे, त्यामुळे त्यांना काही वेळात जायचं, पण माझी रिक्वेस्ट आहे की जितकं जास्तीत जास्त वेळ आपल्याला थांबता येईल तितकं कृपया आपण या चर्चेसाठी थांबावं. मी केदार ओक यांच्याकडे येते. केदार ओकजी, सर्वप्रथम दिवाळीच्या शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना, सगळ्याच पॅनलिस्टना. आज मुहूर्त ट्रेडिंग झालेलं आहे आणि आता एक असं दिसतंय की तरुणाई विशेषतः गुंतवणुकीचा पर्याय म्हणून शेअर बाजार, mutual funds, S I P ह्या सगळ्या प्रकारांकडे जास्त आकर्षित होताना दिसतीये. पण याच्यामध्ये असं आहे की मार्केट रिस्क नावाचा एक प्रकार असतो आणि त्यामध्ये या सगळ्यात मार्गदर्शन कोणीतरी एक्सपर्टनी सांगणं गरजेचं असतं. चुकीचं पाऊल पडलं तर रिस्क काय असतात आणि कशा दिशेने ही शिस्त आणि हे नियोजन असलं पाहिजे.
अ, सर्वप्रथम अ, दिवाळीच्या आणि लक्ष्मीपूजनाच्या सगळ्यांना शुभेच्छा. नम्रता, तुम्हालाही शुभेच्छा. अ, स- अ, आता तुम्ही जे सांगितलं की तरुणाई आता या शेअर मार्केटकडे फिर येते आणि ते नवीन नवीन इन्स्ट्रुमेंटचा वापर करतायत.
हम्म. हम्म.
अ, एक ऑब्झर्वेशन तुम्ही जर गेल्या पाच वर्षाचं केलं असेल ना मार्केटचं किंवा गुंतवणूकदारांचं, तर हे सगळे गुंतवणूकदार आहेत ना आत्ताचे यंगस्टर, हे सगळे शॉर्ट टर्म ट्रेडर्स आहेत, ते इन्व्हेस्टर नाही आहेत असं एक ऑब्झर्वेशन आहे.
हम्म. हम्म.
कारण की ते फास्ट अर्निंगच्या मागे आहे की मला पैसा पटापट मिळायला पाहिजे.
हम्म. हम्म.
कदाचित अं, म्हणतात ते एक अट्रॅक्शन असतं फास्ट पैसे कमवायचं वगैरे, म्हणून मग ते शेअर मार्केटचा पर्याय निवडतात किंवा ऑप्शनचा विचार करतात.
हम्म. हम्म. हम्म.
अं, पहिल्यांदा या गोष्टीचं लक्षात घ्यावं की हे एटीएम नाही, एटीएम मशीन नाही.
हम्म.
अं, एक इन्स्ट्रुमेंट तंत्र आहे की ज्यात तुम्हाला हायर रिस्कवरती हायर रिटर्न मिळू शकतो.
बर.
काही वेळेला तो फंडामेंटल्स असतो, काही वेळेला न्यूज बेस असतो, काही वेळेला टेक्निकल्स असतो, काही वेळेला ग्लोबल सिनेरिओ आणि आजूबाजूला घटना घडतात त्याच्यावर तो डिपेंड असतो.
हम्म. हम्म.
आता यांना जर आर्थिक नियोजन करायचं असेल या तरुणाईला किंवा अ, आता इव्हन जे चाळीशी पंचेचाळीस एजमध्ये लोक आहेत त्यांना सुद्धा, तर त्यांनी आपलं रिस्क कॅपिटलायझेशन बघून स्ट्रक्चर बनवायला पाहिजे.
हम्म.
तर हे स्ट्रक्चर बनवायचं म्हणजे काय, तर अ, माझी फिक्स गुंतवणूक फिक्स स्वरूपात जी असते, म्हणजे आपल्याला जिथे पोस्टल स्कीम्स आहेत, वयोवंदन योजनेसारख्या सरकारच्या स्कीम आहेत, सिनियर सिटीजन स्कीम आहेत, आरबीआय आहेत, अशा ठिकाणी त्यांना स्थिर परतावा मिळतो आठ टक्के साडेसात टक्के या पद्धतीने, किंवा पब्लिक प्रॉव्हिडंट फंडचं अकाउंट आहे तर अशा ठिकाणी त्यांना आठ साडेसात आठ टक्के फिक्स परतावा मिळतो.
हम्म. हम्म. हम्म.
याच्यामध्ये एक गोष्ट असते की तुमचा मुद्दल नाही वाढत, तुम्हाला फक्त व्याज मिळत जातं.
हम्म.
मग त्याला दुसरा पर्याय येतो की आता माझं मुद्दलही वाढलं पाहिजे आणि मला मंथली व्याजही मिळालं पाहिजे, असं जर त्यांचा काही कन्सेप्ट असेल किंवा त्यांना म्युच्युअल फंडा थ्रू एस डब्ल्यू P करायचं असेल तर मग तिथे परत बायफर्केशन येतं की म्युच्युअल फंडामध्ये ज्या मंथली इन्कम स्कीम चालतात, एम I scheme जे साधारणतः साडेआठ ते साधारणतः साडेदहा टक्क्यापर्यंत रिटर्न देतात आणि एन ए व्ही मुळे तुमचा मुद्दलही साधारणतः एक तीन वर्षात चांगलं वाढतं.
हम्म. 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 हम्म.
सो कंपाऊंडिंग रिटर्न तो आपल्याला खूप एक चांगला येतो.
हम्म.
आता जे सध्या लोकांच्या डोक्यात एस डब्ल्यू पीचं फॅड आहे किंवा जे सध्या इमिजिएटली एस डब्ल्यू P करायला जातात, त्यांना मी प्रकर्षाने सांगेल की S W P waiting period करून झाल्यानंतरच घ्या.
हं.
म्हणजे तुम्ही एक लमसम समजा दहा वीस लाख रुपये टाकलेले आहेत, तुम्हाला अपेक्षा असेल की मला पुढच्या महिन्यापासून पैसे मिळायला पाहिजेत, तर तसं न करता साधारणतः बारा महिने ते पंधरा महिन्याचा वेटिंग पिरियड घेऊन त्यांनी एस डब्ल्यू P करावं.
हं. हं. हं.
म्हणजे साधारणतः वर्षभरात कॅपिटलमध्ये वाढ झालेली असते आणि मग येणाऱ्या क्रॉस अमाऊंटवरती आपल्याला एक फिक्स अमाऊंट तदायात मिळायला लागते.
हं. हं.
तिसरा पर्याय येतो याच्यानंतर जो इक्विटीचा, शेअर मार्केटचा, की जिथे हाय रिस्क आहे, हाय एक्सपेक्टेशन आहेत आणि फास्ट अर्निंगचा एक पर्याय म्हणून शोधला जातो.
हं. हं. हं.
तर शेअर मार्केट हे वेगळं तंत्र आहे.
हं.
मी म्हणतो आज जेव्हा वेल्थ क्रिएशन केली जाते तेव्हा वेल्थ क्रिएशन करता तुम्हाला त्या कंपनीमध्ये डायरेक्ट गुंतवणूक करणं गरजेचं असतं.
हं, हं.
तुमच्या कंपनीबद्दल माहिती असणं गरजेचं असतं. म्हणजे आज आम्ही बऱ्याच वेळा असं बघतो, लोकांना कंपन्या माहिती नसतात, न्यूज बेस्ड लोक इन्व्हेस्टमेंट करायला जातात.
हं.
पण एखादी कंपनी काम काय करते हे जर त्यांना बेसिकली कळलं, जसं एक एक्झाम्पल, एखादी कंपनी जी वॉटर प्युरिफिकेशन मध्ये काम करते.
हं.
आता वॉटर प्युरिफिकेशन हे काम कुठे कुठे केलं जातं, तर आपल्या भारतात तसं म्हटलं तर पिण्याचं पाणी मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे, पण बाहेर तशी सोय नाही, त्यांना तिकडे पैसे देऊन पाणी घ्यायला लागतं.
हं.
किंवा आपल्याकडे रिअल इस्टेटमध्ये रिसायकलिंग ऑफ वॉटर करायलाची गरज आहे, जिथे आज आपण पिण्याचं पाणी वापरू शकत नाही, बोरवेलचं पाणी वापरतो.
हं.
तिथे या कंपन्या ज्या असतात ज्या वॉटर हार्वेस्टिंगची कामं करतात, प्युरिफिकेशनची कामं करतात, मग तो एक कन्सेप्ट आला.
हं.
मग इथे तुम्हाला कळलं पाहिजे की ही प्रोसेस कशी आहे.
हं.
आणि मग या अनुषंगाने जर लोकांना इन्व्हेस्टमेंट करायची असतील तर जो माणूस पंचावन्न वर्षाच्या पुढे असेल, साठीच्या आसपास असेल, रिटायर्ड झालेला असेल, त्यांनी साधारणतः तीस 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 आणि दहा अशा पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करावी. तीस टक्के फिक्स इन्व्हेस्टमेंटमध्ये, तीस टक्के म्युच्युअल फंडमध्ये, तीस टक्के इक्विटीमध्ये आणि दहा टक्के लिक्विड फंडमध्ये.
हं.
चाळीस ते साठीचा क्राऊड माणूस असेल तर त्यांनी हा रेशो सिक्स्टी फोर्टी करावा. मग त्यांची जी रिस्क कॅपिटलायझेशन असेल, त्यांना रिस्क घ्यायची तयारी असेल तर साठ टक्के इक्विटी करावी, चाळीस टक्के म्युच्युअल फंड करावे.
हं.
अगदी जर यंगस्टर असतील तर त्यांनी म्युच्युअल फंड आणि इक्विटीचा पर्याय निवडावा आणि त्याच्यात सुरुवातीला पन्नास पन्नास टक्के इन्व्हेस्टमेंट करावी आणि मग आयडिया घ्यावी की मला कुठे परतावा कसा मिळतोय.
हं.
आणि एकदा त्यांना कन्सेप्च्युअली या गोष्टी कळल्या तर त्यांना ती गुंतवणुकीची मजा कळेल आणि मग ते चांगल्या गुंतवणूक करायला लागतील.
हो. मी पुन्हा येते या विषयाकडे, कारण ह्या विषयामध्ये बरंचसं तरुणांच्या मनामध्ये काही गैरसमज आहेत. विशेषतः अनेक रील स्टार आहेत जे आर्थिक सल्ले देत असतात, त्यामधनं बरेच जण गैरसमज करून घेतात. पुन्हा येऊया त्या मुद्द्याकडे आपण. करण तांबे आहेत आपल्यासोबत. फॉर्च्यून त्यांची त्यांची कंपनी रिअल्टीमध्ये काम करते. घर ही अशी गोष्ट आहे जी गोष्ट आपल्या डोक्यावरती असते त्यावेळेला सगळं जग आपल्याला शांत स्तब्धपणे ऑब्झर्व करता येतं, कारण आपलं हक्काचं घर असतं, ती एक सिक्युअर फिलिंग असते. पण आजकाल असं झालेलं आहे की गैरसमज असे होत आहेत की इन्व्हेस्टमेंट म्हणून घर घ्यावं का, किंवा शहरात मी घर घ्यावं का, की मी इथे थोडेसे पैसे कमवून गावाकडे जावं. ह्या बऱ्याच गोष्टींवरती तरुणाईच्या मनात द्विधा आहे. ह्याचं कारण घराच्या खूप वाढत्या किमती. घर घेणं ह्या गोष्टीकडे कुठल्या नजरेने बघावं, कुठल्या प्रकारची ती आर्थिक शिस्त असते, आर्थिक इन्व्हेस्टमेंट असते. करण.
नमस्ते. सर्वप्रथम सर्वांना दिव दीपावलीच्या आणि लक्ष्मीपूजनच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
आता आपण जे म्हणताय घर घेणं हे कितपत योग्य आहे किंवा इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने किती चांगलं आहे.
हम्म.
सर्वप्रथम घर जे आपण आहे ते आपल्या मूलभूत गरजांपैकी एक गरज आहे, अन्न, वस्त्र, निवारा.
खरंय. हम्म.
आता घर घेताना अर्थात पुणे, मुंबई ह्या आता मेट्रो सिटीज आहेत, I T hubs आहेत, इथे घराच्या किमती आज खूप जास्त प्रमाणात वाढलेल्या आहेत.
हम्म. हम्म.
पण जशा किमती वाढत आहेत तसाच त्याचा आर ओ आय जो आहे की आपल्याला रेंटल कॅपिटल असतं किंवा कॅपिटल ॲप्रिसिएशन जे असतं त्याचा रिटर्न घर घेतल्यानंतर इन्व्हेस्टमेंटच्या हिशोबाने तो साधारण आठ ते बारा टक्क्यापर्यंत आपल्याला रिटर्न मिळतो.
हम्म. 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 हम्म.
ज्या लोकांना इन्व्हेस्टमेंट म्हणून घर घ्यायचं असतं त्यांच्यासाठी आत्ता जी काही परिस्थिती मार्केटमधली आहे रिअल इस्टेटच्या ती खूप छान आणि एकदम सोपी आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे त्याचा रिटर्न जो आपल्याला एक्सपेक्टेड आहे तो साधारण वर्ष किंवा दोन वर्ष किंवा तीन वर्ष मॅक्झिमम याच्यामध्येच आपल्याला तो चालू होऊन जातो.
हम्म.
आणि जेवढा आपण म्हणतो की आपण किंमत खूप मोठ्या प्रमाणात याच्यात मोजली जाते, पण त्याचा रिटर्नही तुम्हाला दर महिन्याला किंवा ॲन्युअली त्याच स्वरूपाने मिळत जातो.
हम्म. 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 अ, Pune असेल, मुंबई असेल, यासारखी मोठी शहरं जिथे अनेक जण नोकरीसाठी, पोटासाठी येत असतात, तिथे घर असावं असं स्वप्न बऱ्याच लोकांचं असतं. पण किमती, एकतर मुंबई, पुणे काय किंवा राज्यातल्या कुठल्याही सिटीज या आता तिथे क्लटर व्हायला लागले, गर्दी खूप व्हायला लागली आणि त्यामुळे रिअल इस्टेटच्या किमती खूप जास्त वाढायला लागलेल्या आहेत. म्हणजे आज आपण बघितलं, खिडकीतनं साधं मुंबईमध्ये बघितलं बाहेर तर साठ साठ सत्तर सत्तर मजल्याच्या इमारती आपल्याला अशा अगदी काही फुटांवरती दिसतात. जर मी आज तशा एखाद्या इमारतीत घर घेतलं तर पुढे काय, पुढे त्याचं ॲप्रिसिएशन काय असणार आहे? जरी मी निवारा म्हणून आज त्याच्याकडे बघत असले तरी सुद्धा त्या त्याची ॲप्रिसिएशन व्हॅल्यू काय असणार आहे? कारण बऱ्याच ठिकाणी असं होतं की गेली काही वर्ष या मोठ्या शहरातल्या घरांच्या किमती ह्या काहीशा स्टॅग्नंट आहेत, फारशी वृद्धी त्यामध्ये दिसत नाहीये.
मी तेच आत्ता तुम्हाला सांगितलं की आत्ता जे वाढतं शहरीकरण आहे, वाढता I T hub किंवा जे नोकरदार वर्ग आज पुणे मुंबईसारख्या सिटीजमध्ये एक्सप्लोर होतोय, तसंच I T companies किंवा मेट्रो आज आपल्या जर का पुण्या मुंबईत बघितलं त्याचं जाळं आज खूप मोठ्या प्रमाणात वाढतंय.
हम्म. हो.
आज जर तुम्ही घर साधारण एक दहा हजार स्क्वेअर फीटनी जर का घेतलं तर ते तुम्हाला हातात मिळणारे साधारण दोन वर्षांनी किंवा अडीच वर्षांनी.
हम्म. हम्म.
अर्थात त्याचं ॲप्रिसिएशन जे असतं ते साधारण दोन अडीच हजारांनी ज्यावेळी ती बिल्डिंग पूर्णत्वाला जाते त्यावेळी तुम्हाला निश्चित स्वरूपात मिळतं.
हम्म. हम्म.
मग त्यावेळी तुम्ही ते घर तुम्ही विका किंवा तुम्ही रेंट आउट करा, हा जो काही रिटर्न आहे तुम्हाला त्याच्यात निश्चित स्वरूपात मिळतो. फक्त त्याचं प्लॅनिंग जे आहे ते तुम्ही व्यवस्थित केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
हे झालं माझं एक गरज म्हणून असलेलं घर. ज्या वेळेला मी घर इन्व्हेस्टमेंट म्हणून विचार करत असते त्यावेळेला मला ते निवाऱ्यासाठी नको असतं, मला कुठेतरी माझा पैसा इन्व्हेस्ट करायचा असतो, कदाचित मला त्याच्यावर थोडंसं टॅक्स रिबेट मिळत असेल किंवा भविष्यात मला गरज पडली तर ती प्रॉपर्टी मी विकून माझी आर्थिक गरज भागवणार, हा एक विचार डोक्यात असतो. अशी इन्व्हेस्टमेंट मोठ्या शहरात करावी की डेव्हलपिंग भागामध्ये करावी?
अर्थात डेव्हलपिंग भागात जर का तुम्ही अशी इन्व्हेस्टमेंट करायला गेलात तर त्याचं जे ॲप्रिसिएशन तुम्हाला घर हातात मिळणार आहे किंवा तुमचं दुकान हातात मिळणार आहे ते अर्थात तुम्हाला जास्त प्रमाणात मिळतं. तर माझं पर्सनल मत असं असेल की ज्या डेव्हलपिंग सिटीज आहेत किंवा त्या सिटीमधले काही डेव्हलपिंग भाग आहेत तिथे तुम्ही ही गुंतवणूक जरूर करावी.
म्हणजे थोडक्यात मुंबईमध्ये एक्स किमतीमध्ये एक घर घेण्यापेक्षा मी कर्जतमध्ये तेवढ्या किमतीमध्ये दोन किंवा तीन घरं घेतलेली जास्त फायद्याची ठरतील.
कधी पण.
ठीक आहे, आपण पुन्हा एकदा शेअर बाजाराकडे येऊया. ओक सर, शेअर बाजारामध्ये गेले काही काळ ही थोडीशी अनसर्टन्टी आहे, कारण जगभरात असलेलं जे मार्केट आहे ते मार्केट युद्ध, अमेरिकेच्या काही नीती, टॅरिफ वॉर आणि ह्या सगळ्यामध्ये बरंच वोलाटाईल मार्केट झालेलं आहे. अशामध्ये शेअर बाजारात गुंतवणूक करताना कुठली काळजी घ्यायची?
काळजी म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेन की बाजार हा एक ना चढ उताराचा एक भाग आहे. म्हणजे ना चांगल्या गोष्टी वेळेला तो चालतो, काही ग्लोबल अनसर्टन्टी आली की तो खाली येतो.
हम्म.
ओव्हरऑल आपल्या बाजाराचा आपण जर गेल्या काही वर्षाचा ट्रेंड बघितला, अगदी आपण असं लेटेस्ट बघू करोना नंतरचा साधारणतः, तर गेल्या पाच वर्षात आपला बाजार बऱ्यापैकी वाढलेला होता.
हम्म. हो.
आणि त्याच्यानंतर जेव्हा एक ग्लोबल स्टेबिलिटी यायला लागली तेव्हा आपला ग्रोथ कुठेतरी स्टॅग्नंट झाला.
हम्म.
म्हणजे तुम्ही गेल्या पाच वर्षाचा जीडीपी डेटा जरी बघितला असेल तर तो six point five, six point four, अगदी कधी कधी सात टक्क्याला तो जात होता.
हम्म. हम्म. हम्म.
या काळामध्ये काही गोष्टी ज्या आपल्या दृष्टीने ते चांगल्या नाही, आज जग बाहेर लढत असताना करोनाशी लढत होतं, तिकडच्या लोकल प्रॉब्लेमशी लढत होतं, त्यावेळेला आपल्या इकडे काही पॉईंट्स असे जे पॉझिटिव्ह होते की ज्यामध्ये आपल्याकडे फॉरेन रिझर्व्ह खूप चांगलं होतं, आपल्या सुदैवाने कच्च्या तेलाचे भाव चांगले होते, खाली होते.
हम्म. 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 हम्म.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याकडे जी ग्लोबल अनसर्टनिटी म्हणतात ना, डॉलर त्या मानाने स्टॅग्नंट राहिला होता बऱ्यापैकी. म्हणजे तुम्ही डॉलरचा पण साधारणतः अभ्यास जर केलात ना तर गेल्या म्हणजे आपण असं म्हणू त्र्याऐंशी पासून तो नव्वद आला वगैरे सगळं असं ठीक आहे टेक्निकली म्हणताना, पण गेल्या दोन वर्षाचा डेटा बघितला तर तो फक्त अडीच टक्के डॉलर वाढलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे फंड असा फंडामेंटल्स वगैरे गोष्टींवरती विचार करायला गेलो तर या या सगळ्याचा कन्सोलिडेशन कुठेतरी बाजाराने आता केलं आणि त्याला कन्सोलिडेशन करत असताना एकदा कुठेतरी बाजाराला करेक्शन येण्याची गरज आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे तुम्ही जसं बाजार पण त्यावेळेला एक वेड्यासारखा वाढत होता, काही न्यूज असली तरी दोनशे पॉईंट वरती, पाचशे पॉईंट सेन्सेक्स वरती, मग निफ्टी दोनशे पॉईंट वरती, जेव्हा ती ओव्हर व्हॅल्यूड व्हायला लागतं तेव्हा मग ती कुठेतरी एक फिअर येते.
हम्म.
जसं आता आपण कमोडिटीच्या स्वरूपात बघतोय, आता मगाशी पण आपले पॅनलिस्ट म्हणत होते गोल्ड सिल्वरच्या बाबतीत, त्याचा पण हिस्ट्री जर तुम्ही बघितली तर दोन हजार आठ साली एक्झॅक्टली असंच झालं होतं. तेव्हा सोनं आठ हजार होतं आणि चांदी काहीतरी अशीच बारा तेरा हजार रुपये होती. आठ हजारापर्यंत सोनं डायरेक्ट चाळीस पंचेचाळीस हजार गेलं आणि चांदी एक लाख झाली होती. आज पंधरा वर्षानंतर तीच स्टोरी परत रिपीट झाली. सो सायकलिकल तुम्ही जर विचार केला तर गोष्टी सायकलिकल घडत असतात घडताना, आणि याचा इम्पॅक्ट नाही. आता तुम्ही मला आता गोल्ड सिल्वरमध्ये आता इन्व्हेस्टमेंट करावी का, तर मी सांगेन आता इथे प्रॉफिट बुक करणं खूप गरजेचं आहे. साधारण तुमच्या इन्व्हेस्टमेंटच्या साधारण पाच ते दहा टक्के इन्व्हेस्टमेंट ही तुमची सोन्या चांदीमध्ये असावी. दुसरे आपले पॅनल, सॉरी मी तुझ्या विषयात येतोय, पण काय माहितीये का, मी सगळेच विषय बघत असतो इक्विटी मार्केटमध्ये, त्यामुळे मला थोडंसं आवडतं मध्ये येऊन बोलायला. रिअल इस्टेट बद्दल पण आपण मगाशी बोललो. आता एक गोष्ट प्रकर्षाने जाणून घेतली की there is always two type of demand in housing. एक इन्व्हेस्टमेंट डिमांड आहे आणि एक जेन्युइन डिमांड आहे. इन्व्हेस्टमेंट डिमांड ही ऑलरेडी संपलेली आहे. कसं झालं की इतकी वर्ष मुलं परदेशात जात होते, तेथे साठवलेला पैसा ते भारतात पाठवत होते आणि मग तो पैसा कुठे डिप्लॉय करायचा म्हणून लोक सेकंड होम घेत होते. सो आज पुणा आणि या साईडला तुम्ही बघितलं तर आज सेकंड होम असलेली लोक ही सगळी मोस्टली परदेशात ठिकाणी आलेले किंवा आता इथून तिथे इंडस्ट्रीमध्ये गेलेले लोक आहेत, त्यांची घरं जास्ती प्रकर्षाने स्वरूपात आहेत. आणि मी जेन्युइन डिमांड जिथे म्हणतो, जेन्युइन डिमांड म्हणजे जिथे दोन भाऊ आहेत ना, त्यातल्या एका भावाला घर नक्की घ्यायचं आहे. तो ही जी जेन्युइन डिमांड ही कधी मरणार नाही आपल्याकडे. त्याचा इम्पॅक्ट असा होतो की जो सेकंड भाऊ असतो तो घर घ्यायला पुढे येतो. आणि आता नाही म्हटलं तरी आज मुंबईसारख्या ठिकाणी म्हणा किंवा स्टेटच्या ठिकाणी इतर ठिकाणी बघा, जीएसटी आणि स्टॅम्प ड्युटी आपण अकरा टक्के प्रॉपर्टीवरती जास्ती भरतोय. म्हणजे आज मुंबईसारख्या ठिकाणी तुम्हाला चार कोटीचं घर घ्यायचं असेल तर तुम्ही चव्वेचाळीस लाख रुपये नुसते टॅक्सेशन मध्ये भरणार आहात. माझं मत याबद्दल गव्हर्नमेंट एक सिरियसली विचार करायला पाहिजे. म्हणजे आम्ही एक तर हाऊसिंग लोन घेऊन घर घेतो आणि आम्ही आणखी चव्वेचाळीस लाख रुपये टॅक्सेशन पण भरायचं आणि काही वर्षांनी ते विकल्यानंतर मला गेन झाला म्हणून मी त्याच्यावर टॅक्सही भरायचा. म्हणजे ही ड्युएल टॅक्सेशन सिस्टीम होते असं माझं मत आहे. सो याच्यावर पण आपण उहापोह केला पाहिजे गव्हर्नमेंटशी बोलताना. आणि या सगळ्या संदर्भामध्ये जेव्हा मार्केट कुठेतरी वे शोधायचा प्रयत्न आता करताय, जसं दीड वर्ष गेल्या ऑक्टोबरपर्यंत मार्केट खूप चांगल्या पद्धतीने चांगलं होतं आणि एकदा तिथे ते टॉप आउट झालं आणि दिवाळीनंतर ते खाली यायला लागलं. जानेवारीमध्ये ट्रम्प आले, ट्रम्पने मग एक एक ज्या अनाउन्समेंट सुरू केल्या त्यांनी एक ग्लोबल अनसर्टनिटी क्लिअर क्रिएट झाली. ही ग्लोबल अनसर्टनिटी आपल्या मार्केटने खूप चांगल्या पद्धतीने मॅनेज केली. तुम्ही जर सगळं बघितलं ना, मार्केटचा अभ्यास केला तर लक्षात आपलं मार्केट पडलं नाही कधी, इव्हेंटला पडलं कारण तो मार्केटचा स्थायी भाव आहे. पण असं नाही झालं की मार्केट कधी चार हजार पॉईंट खटकन खाली गेलंय, कधी पाच हजार पॉईंट पडलंय, असं डाऊन सर्किट लागलंय. याला सगळ्यात चांगलं कारण म्हणजे जे सेबीनी किंवा त्यांचे जे कंट्रोलर होते आपले सगळे, त्यांनी जी मेकॅनिझम मार्केटमध्ये टाकलेली आहे मार्जिन्स घेणं, त्यामुळे आपल्या मार्केटची रिस्क आता तशी बॅलन्स झाली आहे. त्यामुळे गोष्टी न होणं खूप महत्वाचं आहे. आणि इम्पॅक्ट आहे तो आपल्याला आता हळूहळू बाजारात दिसतोय.
मी अगदी ठीक आहे. माझ्याकडे शेवटची शेवटची मिनिटं आहेत अगदी. तांबे सर, एक जे आहे की अनेक रील्स बघितल्या जातात, एक असा थॉट क्रिएट व्हायला लागलेला आहे की मी आज एक नवं घर इन्व्हेस्टमेंट म्हणून घेऊन त्याच्या पोटी चाळीस हजार रुपये त्याचा हप्ता देणं आणि तीन वर्षानंतर त्या चाळीस हजाराची जी इन्व्हेस्टमेंट मी जे काय तीन वर्ष केलेली आहे आणि माझ्या हातात आलेल्या घराची ॲप्रिशिएट झालेली किंमत, ह्यापेक्षा मी तीन वर्ष चाळीस हजार म्युच्युअल फंड किंवा शेअर मार्केटमध्ये देतो, तिथे मला मिळालेली जी रिटर्न आहेत ते तुलनेने जास्त आहेत.
ओके ओके.
हा जो एक विचार बळावतोय, रिअल इस्टेट इंडस्ट्री याकडे कसं बघते?
नाही, अर्थात आता ओक सरांनी जसं सांगितलं की जसा रिटर्न एक्सपेक्टेड प्रत्येकाला असतो त्या स्वरूपात ते आपण बघितलं पाहिजे.
हम्म
आता तुम्ही जसं म्हणताय की बरेच रील स्टार म्हणतायत चाळीस हजाराचा आपण हप्ता भरायचा आणि तो किती वर्षाच्या स्पॅनमध्ये भरायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यातनं रिटर्न काय, ह्याच स्वरूपाचे अजून बरेचसे इन्व्हेस्टर्स किंवा आपण म्हणू घर घेणारे जी लोक असतात त्यांचे विचार वेगवेगळ्या प्रकारचे असतात.
हम्म
घर घेतो म्हटल्यावरती आपण काही प्रमाणात बँकांकडनं लोन स्वरूपात काही अमाऊंट घेतली जाते, काही आपली सेव्हिंग्स असतात.
हम्म हम्म
या हे प्रत्येकाचे रेशो हे प्रत्येकाच्या नियोजनानुसार बनलेले असतात.
हम्म
त्यामुळं प्रत्येकाला आपण कसं कम्पेअर करणार ह्याच्यात आपण म्हणजे काय म्हणतात, तुम्ही जसं म्हणताय की रील स्टारवरती आपण विश्वास ठेवावा की नाही, तर माझं एक व्यावसायिक म्हणून म्हणणं असेल की शंभर टक्के नाही.
हम्म हम्म हम्म
प्रत्येक क्लायंट आणि त्याचं नियोजन हे पूर्णपणे वेगळं असतं.
हम्म म्हणजे जसं आता करण तांबे यांनी सांगितलं की रील्सवरती किती विश्वास ठेवायचा, कारण अशा रील्सचे पेव फुटलेले असतात, फुकटचं मार्गदर्शन देणारे खूप जण असतात की तुम्ही आज वीस हजार दहा वर्षासाठी इन्व्हेस्ट करा आणि तुम्हाला दहा कोटी मिळतील आणि तुम्ही एस डब्ल्यू P करा वगैरे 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 असे पेंत्रे घेऊन बरीच जण येत असतात.
बरोबर.
पण त्यावर विश्वास ठेवायचा का? तर असं काही करण्यापेक्षा आपल्या हातामध्ये आज जी लक्ष्मी येते त्या लक्ष्मीला आदराने आपल्याला कसं घरी थांबवता येईल यासाठी एखाद्या सुज्ञ माणसाचं मार्गदर्शन घ्या. म्हटल्यानंतर तुम्हाला जसं मी सुरुवातीला म्हटलं की वर्तमानाची गरज आणि भविष्यातली गुंतवणूक ह्याचा समतोल आज जर आपल्याला साधता आला तर मी माझी रिटायरमेंट बसून खाईन असं जे काही स्वप्न आपण बघत असतो तसं रिटायरमेंटची स्वप्न आपल्याला कुठेतरी सत्यात उतरताना दिसतील, पण योग्य मार्गदर्शन त्यासाठी आज घेतलेलं बरं. ह्या विचारासह याच आर्थिक नियोजनासाठी तुम्हाला खूप शुभेच्छा आणि या सगळ्या मान्यवरांनी आपल्याला इतकं छान मार्गदर्शन केलं त्यांचेही आभार.